शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? या मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून शिवाजीराव आढळराव, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाकडनं शिवाजीराव आढळराव, तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडनं विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि वंचितकडून मंगलदास बांदल अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये फारसे फिरकले नाही अशी टीका होते. शिवाजीराव आढळराव यांनी सुद्धा 15 वर्षामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये खूप हवा गेली होती, आपल्याला कोण पर्याय मिळत नाही, परंतु विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी आढळरावांना अक्षरशः पाणी पाजलं, चितपट केलं. आता विद्यमान खासदार मतदारसंघामध्ये फिरकत नाही अशी टीका होते. या मतदारसंघामध्ये लोकांना काय वाटतंय, लोकांच्या कोण काय भावना आहेत, खासदार कोण हवा, मंगलदास बांदल, आढळराव की कोल्हे? सर, काय सांगाल, इकडे काय परिस्थिती आहे, खासदार कोण पाहिजे?
आजची परिस्थिती पाहिल्या असता या ठिकाणी मागच्या पंचवार्षिकला ज्या वेळेला लोकांनी कोल्हे साहेबांना निवडून दिलं, त्यानंतर कोल्हे साहेब आम्हाला परत कधी दिसलेच नाहीत. जनमानसांमध्ये जनमानसांचं काय अडचणी आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, या प्रश्नाबद्दलही कोणाला कधी विचारलं नाही. आणि असे असताना अशा पद्धतीचा खासदार जर असेल तर लोकांमध्ये नक्कीच नाराजी निर्माण होईल. त्याच्या अगोदरचे 5-3 टर्म ज्यावेळेला आढळराव पाटील ज्यावेळेला खासदार होते, त्यांनी जनमानसांमध्ये येऊन जनमानसांमध्ये कामं केली, लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. अशा पद्धतीचा खासदार जर या ठिकाणी असेल तर नक्कीच लोकांना.
गोरगरिबांचे आधारस्तंभ शिवाजी आढळराव पहिल्या आणि दुसऱ्या टर्मला होते. नंतर ते सुद्धा म्हणायचे माझ्याबरोबर शरद पवार उभे करा, नाहीतर अजून कोणी करा, अमेरिकेचा अध्यक्ष माझ्या पुढे उभे करा, मला काही फरक पडत नाही, अशी हवा त्यांच्या पण डोक्यात गेली होती. कोल्हेंनी त्यांना पाणी पाजलं.
कोल्हेंनी पाणी पाजलं म्हणजे कोल्हे त्यावेळेला छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांची मालिका ज्या वेळेला त्या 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 काळात चालू होती आणि लोकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची त्यांच्याबद्दल क्रेज तयार झाली होती.
पाणी पाजलं म्हणजे चितपट केलं.
लोकांनी त्यांना त्या भावनेपोटी निवडून दिलं, परंतु ज्या भावनेपोटी निवडून दिलं किंवा लोकांनी त्यांना संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं नक्कीच त्यांना करता आलं नाही. म्हणून या वेळेला कोल्हे साहेबांना नक्कीच लोक दूर करतील असं मला वाटतं.
लोकसभेच्या निवडणुकीला किंवा विधानसभेच्या निवडणुकीला जी मंडळी उभे राहतात, आम्हाला जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत, जनतेची सेवा करायची असं सांगत असतात, उद्देश खरा हा तो असतो?
काही लोकांमध्ये असतो, काही लोकांमध्ये नसतो. काही लोकांना फक्त आपल्याला खासदार व्हायचं, आपल्याला कुठेतरी लोकांनी हे केलं पाहिजे म्हणून काही जण उभे राहतात, काही जण लोकांची सेवा करण्यासाठी उभे राहतात.
मंगलदास बांदल या रिंगणामध्ये उतरणार आहेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं ते आपलं नशीब आजमावणार आहेत. कसं पाहता?
त्यांनी याच्या अगोदरच्या काळामध्ये सुद्धा जिल्हा परिषदेच्या मार्फत काम केलेलं आहे. लोक त्यांच्याकडं पाहत असताना काही गोष्टी त्यांच्या चांगल्या आहेत, परंतु काही गोष्टी ज्या आहेत मध्ये त्यांना त्यांच्या त्या याच्यातून ते त्यांना अटक झालेली होती, त्या याच्यामुळे थोडासा त्यांच्यावर परिणाम होईल.
जुन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे ना. प्रत्येक <clears throat> ज्या ज्या वेळेला प्रत्येकाची जे सत्ता येते त्या त्या वेळेला सगळेच प्रश्न सोडतात असं नाही. काही प्रश्न अपुरे असतात, त्यासाठी त्यांना परत ते या ठिकाणी आपण दिलं पाहिजे.
शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश आहे. कांद्याची निर्यात थांबली, दुधाचे बाजारभाव पडले, शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला बाजारभाव मिळत नाही. केंद्राने लक्ष घालण्याची गरज आहे अशी मागणी होते.
नक्कीच शेतकऱ्यांसाठी सगळ्यांनी कामं केली पाहिजे. याच्या अगोदरच्याही काळामध्ये शेतकऱ्यांकडं त्या काळामध्ये सुद्धा दुर्लक्ष झालं. आताच्या या या टर्मला सुद्धा थोडंसं दुर्लक्षच होतं आहे, परंतु काही प्रश्न जे महत्त्वाचे प्रश्न देशाच्या दृष्टिकोनातून आहे, हे सरकार आल्यानंतर, मोदी साहेब आल्यानंतर देशाच्या दृष्टिकोनातून नक्कीच त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे नाहीत?
शेतकऱ्यांचे नक्कीच प्रश्न महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे नाही असं नाही. त्यांनी सुद्धा काही मालांना हमीभाव दिलेले आहेत, परंतु काही जे महत्त्वाची जी पिकं आहेत त्या पिकांना सुद्धा त्यांनी हमी बाजारभाव दिले पाहिजे अशी सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये आशाताई बुचके, संतोष नाना खैरे यांच्या माध्यमातून भाजपची ताकद बऱ्यापैकी निर्माण झाली. मागच्या 4 दिवसापूर्वी राजगुरुनगर तालुक्यामध्ये सर्वपक्षीय मनोमिलनाची एक बैठक बोलवली होती. त्या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे नेते आशाताई बुचके, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे गैरहजर होते.
मला कळालेल्या माहितीप्रमाणे त्या दिवशी नेमकी ताई काहीतरी कामानिमित्त मुंबईला गेलेल्या होत्या. संतोष नानाही मुंबईला गेले होते, त्याच्यामुळे ते उपस्थित राहू शकले नसतील.
जुन्नर तालुक्यामध्ये या निवडणुकीमध्ये मतदारांचा कल बाजूने अधिक राहील, आढळराव कोल्हे की बांदल?
या निवडणुकीमध्ये नक्कीच लोक विचार करूनच मतदान करतील. या वेळेचा, मागच्या वेळेचा खासदार आणि त्याच्या अगोदरचे खासदार याच्यामध्ये तफावत पाहूनच लोक त्या पद्धतीने मतदान करतील.
कल कुठे असेल?
कल नक्कीच आढळराव पाटलांकडे असेल.
काय तुम्ही सांगाल, कोणाची हवा, कोण खासदार हवा?
आढळराव पाटील.
आढळराव पाटीलच का? कोल्हे का नको, बांदल का नको?
कारण कोल्ह्यांना यावर्षी एक 5 कोटीचा निधी देण्यात आला होता, त्याच्यातले फक्त 1.75 कोटी त्यांनी खर्च केले. बाकीचा 2 कोटी 75 लाखाचा निधी परत गेला. ज्या खासदाराला दिलेले पैसे मतदारसंघात खर्च करायला वेळ नसेल तर असा खासदार नक्कीच नकोय, अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे.
विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे ह्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत. आता यांचं म्हणणं खरं किती, खोटं किती, तुमचं तुम्हाला माहिती, परंतु त्यांच्या म्हणण्याचा अर्थ समजून घ्या. असं काय असेल तर काय दुरुस्त करता येईल का किंवा खरं काय आहे याबाबतचा खुलासा करता येईल का, योग्य वेळी तेही पाहू. आता तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण पाहिजे, कोल्हे, आढळराव की बांदल?
कोल्हे साहेब नकोच.
कोल्हे साहेब नकोच?
नकोच.
का बरं नको?
म्हणजे काय, ते परत कधी दिसलेच नाहीत आणि प्रचाराला जरी फिरले तरी आमच्या खामुडी गावात आलेच नाहीत ते.
खांबोडीत आलेच नाही?
प्रचाराला सुद्धा नाही आले.
मतदान त्यांना जास्त झालं.
झालं ना, मग आता काय, आता शेवटी कसं आहे, ते त्यांचे अनुयायी सोडलेले असतात ना.
मग आता काय, त्यांना मागच्या वेळेला निवडून देऊन पश्चाताप झाला?
झाला असेल आता, मी काय
तुम्हाला पश्चाताप होतोय का?
मी तर त्यांना केलंच नव्हतं ना मतदान.
अच्छा, मतदान नव्हतं केलं. चला, या वेळेला कल कोणाच्या बाजूने दिसतो?
आढळराव पाटील.
मंगलदास बांदल?
नाही, ते ओळखीचेच नाही विशेष.
ओळखीचेच नाही. दादा, तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार पाहिजे? बोलताच येत नाही. बरं, खासदार कोण आहे? अच्छा, कर्मचारी. आपल्यासोबत एक दुसरे पिंपळवंडीचे गृहस्थ आहेत. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
आपले अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं कामकाज?
चांगलं आहे.
आता लोक म्हणतात ते मतदारसंघात फिरकलेच नाही.
ज्याचा ज्याचा प्रश्न आहे हा.
पिंपळवंडीत किती वेळा आले?
दोन चार वेळा आले.
किती रुपयाचा निधी दिला?
निधी नाही सांगता यायचं किती दिलं.
कोल्हेंच्या पाठीशी राहण्याचं नेमकं कारण काय?
कोल्हे म्हणून नाही पाठीमागे राहणार, शरद पवार आहेत म्हणून आम्ही पाठीमागे राहणार.
शरद पवार म्हणून. आपण पाहतोय, या जिल्ह्यामध्ये शरद पवारांची एक मोठी ताकद आहे आणि शरद पवारांना मानणारे खूप लोक आहेत. पवार साहेबांची एक वेगळी क्रेज आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर अजित पवार किंवा बाकीचे मंडळी जे सोडून गेले आणि पवार साहेबांचं वय पाहता सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पवार साहेबांबद्दल मोठी जिज्ञासा, आपुलकी, जिव्हाळा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच सर्वसामान्य शेतकरी कार्यकर्ते पवार साहेबांच्या पाठीशी आहेत. पवार साहेबांमुळं आम्ही कोल्हेंना मतदान करतोय, असंही काहींचं म्हणणं आहे. पाहूया, घोडं मैदान पुढ्यात आहे, मतदारांचा कल कोणाच्या बाजूने राहतोय आणि या विभागाचा खासदार कोण होतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.